KALYAN डोंबिवलीमध्ये ठिकठिकाणी विशेषतः डांबरी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांची प्रशासनानं गांभीर्यानं दखल घेतली आहे आणि हे खड्डे भरण्याचं कामही युद्धपातळीवरती केलं जातंय, अशी माहिती KALYAN डोंबिवली महानगरपालिकेच्या शहर अभियंता अनिता परदेशी यांनी दिली आहे. तसंच KALYAN डोंबिवलीमधले सगळेच रस्ते टप्प्याटप्प्यानं सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम करण्यात येणार आहे आणि तोपर्यंत नागरिकांनी सहकार्य करण्याचं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय. यंदा चक्क 10 मे पासूनच पावसाला सुरुवात झाली आहे आणि त्यातच गेल्या आठवड्याभरापासनं किंवा त्याहीपेक्षा अधिक दिवसांपासनं KALYAN डोंबिवलीमध्ये जोरदार पाऊस पडतोय. परिणामी सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेलं नाहीये आणि ज्या ठिकाणी नाही झालेल्या अशा डांबरी रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत आणि त्याचा नागरिकांना मात्र मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. KALYAN डोंबिवली महानगरपालिकेच्या शहर अभियंता अनिता परदेशी यांनी शहरातील रस्त्यांवरती पडलेल्या खड्ड्यांची वस्तुस्थिती मान्य केली आहे आणि ह्या डांबरी रस्त्यांवरच्या खड्ड्यांची महापालिका प्रशासनानं गंभीर दखल घेतली आहे आणि ह्या रस्त्यांच्या दुरुस्तीचं काम वेगानं केलं जाणार आहे असं त्यांनी स्पष्टही केलंय. सध्या पावसाचा जोर हा वाढलेला आहे, त्यामुळे रस्त्यांवरती पडलेले खड्डे हे भरण्यासाठी कोल्ड मिक्स किंवा स्टोन क्रश ही पद्धत वापरण्यात येणार आहे आणि ही दुरुस्ती तात्पुरत्या स्वरूपात केली जाणार आहे असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय.
KALYAN डोंबिवली हद्दीत आता बऱ्यापैकी रस्ते कॉन्क्रिटिंगने झालेले आहेत, काही सुरू आहेत. जी रस्ते डांबराचे आहेत त्याच्यावर खड्डे पडले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आपला आता प्रयत्न आहे की पावसाळ्यात सध्या नागरिकांना रिलीफ देण्यासाठी, रस्ते सुस्थितीत ठेवण्यासाठी आपण वेगळ्या वेगळ्या माध्यमातून कोल्ड मिक्स, ड्राय मटेरियल किंवा मास्टिकने सुस्थितीत ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत.